सरकारला ना वेदना ना पश्चाताप, मग यांना काय टाळता येतं? संजय राऊत यांचा अहमदा अपघातावरून केंद्राला सवाल. लंडनला निघालेल्या एअर इंडियाच्या विमानाला गुरुवारी दुपारी अहमदाबादमध्ये भीषण अपघात झाला. एअरपोर्टवरून टेक ऑफ केल्यावर काही क्षणात विमान खाली आलं आणि नागरी वस्तीतल्या मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळलं. यामध्ये विमानातील प्रवासी आणि वसतिगृहातील विद्यार्थी अशा एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू झाला. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण देशासह जगभरातून हळहळ व्यक्त होते आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी या अपघाताबद्दल दुःख व्यक्त करत मृतांना श्रद्धांजली वाहिली. मात्र माध्यमांशी संवाद साधत असताना राऊत यांनी या घटनेवरून सरकारवर निशाणा साधलाय. या अपघातात दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावत आहेत. विमान ज्या मेडिकल हॉस्टेलवर कोसळले त्यातील चोवीस विद्यार्थी, डॉक्टर, मेडिकलचे अनेक विद्यार्थी मृत्यू पावत आहेत. राख रांगोळी होते, मात्र एवढं होऊनही या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. सरकारच्या चेहऱ्यावर दुःखाची रेषा, वेदना, पश्चाताप दिसत नाही, अशा शब्दात राऊत यांनी टीका करत केंद्रावर टीका केली. कालच्या अपघातानंतर संपूर्ण देश शोकमग्न आहे. एअर इंडियाचं विमान कोसळणं ही या देशातील हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी घटना आहे. अत्यंत सुरक्षित समजल्या जाणाऱ्या ड्रीम लायनर हे टेक ऑफनंतर एका मिनिटाच्या आत कोसळतं. त्यातील प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात. विमान ज्या मेडिकल हॉस्टेलवर कोसळले त्याच्यातील चोवीस डॉक्टर आणि मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे माझे राज्यसभेतील सहकारी होते, त्यांचंही निधन झाले. एवढं होऊन या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. रेल्वेचे अपघात होत आहेत, पहलगामसारख्या दहशतवादी हल्ल्यात लोक बळी जात आहेत, विमानाचे अपघात होत आहेत, पण सरकारच्या चेहऱ्यावर दुःखाची रेषा, वेदना, पश्चाताप दिसत नाही.
एअर इंडियाचं विमान ड्रीमलायनर कोसळणं ही या देशामध्ये हवाई वाहतूक करणाऱ्या प्रवाशांसाठी चिंते चिंताजनक आणि अस्वस्थ करणारी घटना आहे. अत्यंत सुरक्षित समजला जाणारं हे ड्रीमलायनर ते टेकऑफ नंतर एका मिनिटाच्या आत कोसळतं आणि त्यातले एक प्रवासी वगळता दोनशे एक्केचाळीस प्रवासी मृत्यू पावतात. हे विमान ज्या वैद्यकीय हॉस्टेलवर कोसळत आहे त्यातले चोवीस डॉक्टर आणि साठच्या आसपास विद्यार्थी, मेडिकलचे विद्यार्थी मृत्यू पावतात. राख रांगोळी होते.
गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी, जे माझे सहकारी होते राज्यसभेत, त्यांचंही त्यात निधन झालं. आणि इतकं होऊनही या अपघाताची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही. रेल्वेचा अपघात होत आहे, रेल्वेचा अपघात होत आहे, बेलगाव सारख्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोक बळी जात आहेत, विमानाचे अपघात होत आहेत, पण सरकारच्या चेहऱ्यावर मला दुःखाची एक रेषाही दिसत नाही, वेदना दिसत नाही, पश्चाताप दिसत नाही. कालच्या विमान अपघाताचं कोणीही राजकारण करू नये, कारण जे मृत पावलेले आहेत ते भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील, ते आपल्या भारतातून एअर इंडियानं प्रवास करत होते. लक्षात घ्या, याच्यामध्ये भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली. एअर इंडिया त्याचं खाजगीकरण सरकारने केलंय आणि टाटांना दिलंय. टाटांनी प्रत्येकी एक कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही. इतका मोठा तांत्रिक बिघाड, जे विमान लंडनला चाललेलं आहे, दोन्ही विमान दोन्ही इंजिन्स बंद पडतात. मी त्यातला एक्सपर्ट नाही, दोन्ही इंजिन्स बंद पडतात. कोणी म्हणतात पक्षाची धडक मारली, काही असेल त्याची चौकशी होईल ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर. पण इतका मोठा अपघात होतो आणि हा एक अपघात आहे आणि अपघात टाळता येत नाही असं जेव्हा अमित शहा म्हणतात तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं आहे. रेल्वेचा अपघात टाळता येत नाही, पेलगावचा हल्ला टाळता येत नाही, हा अहमदाबाद सारखा भयंकर विमान अपघात टाळता येत नाही, मग यांना टाळता काय येत? काय टाळता येत?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.